तर मित्रांनो, आपण हे दोन ट्रॅप आणले आहेत मस्त बॉटलचे आणि मस्त आपली शेव आणले खायची. ही दहा रुपयाची आणले. मच्छी मस्त रिस्पॉन्स देते. मगाशी जराशी शेव टाकून बघितली त्यांना येते काय. बघू शकता मच्छी पण आलेली आहे इथे. तर आपण याच्यात बॉटलमध्ये शेव टाकू. तर मित्रांनो बघू शकता मच्छी लगेच आलेली आहे आणि आपण जरा आता बाजूला होऊया, कारण आपण जवळ असलो तर मच्छी बॉटलमध्ये जाणार नाही. तर बघू शकता मच्छी आपल्याला भेटलेली आहे. काम एकदम सक्सेसफुल झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसातून आज आपण ब्लॉग बनवतोय. बऱ्याच दिवस आपण काय खाडीत सुद्धा गेलो नाही व्हिडिओ बनवायला. आज योगायोग आलो तर आणि आम्ही आलो मित्रांच्या सोबत पार्टी करायला. बघितलं तर आपली या साईडला गरिबांची ऑडी आहे आणि लोकेशन बघितलं ना मित्रांनो, एकदम भन्नाट आहे. बघितलं तर या साईडला नदी आहे, शेनेगाव आहे ना, तिथेच आलोत आपण. आणि पलीकडच्या बाजूला बघितलं तर कदम फार्म हाऊस, त्याच्या साईडला आलोत आपण पार्टी करायला. पाच सहा मेंबर आहोत आपण आणि आलोत एन्जॉय करायला. दोन तीन दिवस गाडीवर आपला प्लॅन चाललेला का जाऊ जाऊ पार्टी करायला, आणि योगायोग आला आणि आज आपण आलोत पार्टी करायला. या साईडला बघितलं तर मंदिर आहे कुठलं तरी. जाऊ आपण खालच्या दिशेने. लोकेशन दाखवतो मित्रांनो तुम्हाला, एकदम भन्नाट आहे. आणि आपल्याला अशा लोकेशनची तलाश जास्तच आहे. पार्टी करायची तर अशा ठिकाणी. मस्त हा पूल आहे, या पुलाच्या खाली मस्त आपण पार्टी करू. मटण आणलंय मस्त की, आणि कौल फ्राय करू आपण. बघा लोकेशन कसं आहे. या साईडला तयारी चालू आहे मस्त मटण बनवायची. इकडे आजाबाईने कांदे बिंदे कापायची सुरुवात केली. तर मित्रांनो, आपण जिथे आहोत तिथे मस्त मच्छी सुद्धा आहे, बारीक बारीक आहे. आणि आपण मस्त हा येताना ट्रॅप घेऊन आलो बॉटलचा. बघू मच्छी भेटते का. एक आपण नवीन प्रयोग करू. समीरदाचा आपण नेहमी व्हिडिओ बघतो बॉटल फिशिंगच्या, तर बघू आज आपण तो पण प्रयोग करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील.
तर मित्रांनो, आपण हे दोन ट्रॅप आणले आहेत मस्त बॉटलचे आणि मस्त आपली शेव आणले खायची, हे दहा रुपयाचे आणले. मच्छी मस्त रिस्पॉन्स देते. मगाशी जराशी शेव टाकून बघितली त्यांना येते काय, बघू शकता मच्छी पण आलेली आहे इथे. तर आपण याच्यात बॉटलमध्ये शेव टाकू. शेव टाकले, तर या बॉटलमध्ये पण टाकू जराशी. आणि या बॉटल आहे बघा इथं पाण्यात बुडवून ठेवू. मच्छी बघा किती आली साईडला. तर मित्रांनो बघू शकता मच्छी लगेच आलेली आहे. आणि आपण जरा आता बाजूला होऊया, कारण आपण जवळ असलो तर मच्छी बॉटलमध्ये जाणार नाही. आपण आता जरा साईडला जाऊया इथून, मग आपल्याला मच्छी बॉटलमध्ये किती जाते ही बघायला भेटेल. बघा सुरुवात तर झालेली आहे याची मच्छीची. मस्त की मटण बनवायची तयारी केली. सुरुवातीला टाकलाय त्याच्यात अख्खा मसाला आणि टाकला आता कांदा. मस्त या साईडला मटणामध्ये हळद आणि आला मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. आज मस्त की गुडेकर आहेत सोबत, त्याच्या मला आज मला काय टेन्शन नाही. गुडेकर मस्त की कुक आहेत, ते बनवतील मटण मस्त की. अजून आपले दोन मेंबर येतात पाठीमागून. जागा पण मस्त आहे, मस्त आपल्याला चुला पण मिळाला आहे. खाली खाली ये
अरे वर बघ काय.
बघा, नाव लेते ही शैतान हजर हुए हमारे दो. मी मस्त की बॉटल लावल्यात त्या ट्रॅप, काय पाणी एकदम नदीचा चालू आहे इकडे वाहता, त्याच्यामुळे त्या बॉटल स्थिर राहत नाही जागेवर. बघा एक दहा पंधरा मिनिटांनी आपण बघायला जाऊ, मच्छी भेटेल त्याच्यात. पाणी बघू शकता वाहत आहे, त्याच्यामुळे बॉटल एक जागेवर राहत नाही. बघू भेटतात काय. आणि आपले मेंबर जरा उलटाच काम झाला. इकडे गाण्या भाई आणि माया मस्त की घरूनच भात बनवून आणलाय.
आणि या साईडला आणलाय कौल, कौल फ्राय.
या या साड्या पण तुझ्या राहिलेल्या.
काय जुना तर तुम्हालाच माहिती कोणत्या झाडे आहेत.
आला एक नंबर इथं.
माया कशी जागा आहे,
हा
एक नंबर कौल आणलाय.
जागा भन्नाट आहे. कौल आणलाय, कौल घासून आणलास ना मस्त.
ए ह्या आणल्यात मी.
चला बघू आपण थोड्या उशिराने जाऊ आपण आपल्या बॉटल उकवायला.
अरे हे बघ, दोन डाव आणल्या.
आणि तिथपर्यंत मस्त गोडेकर जेवण बनवते.
पण आणल्या.
तर मित्रांनो चिकन आणलाय मस्त की एक किलो आणि मस्त धुवून घेतलं याला. याचा बनवायचा आपल्याला मस्त कौल फ्राय. टाकली जरा आपली बारकी पडते, जाऊ दे चला.
ठीक आहे, हे घेतलं.
आणि सुरुवातीला टाकू मीठ. गाण्या कुठला मीठ आहे हो?
Z plus.
Z plus सावरसीचा ब्रँड आहे. मीठ टाकलाय, जरा होऊ दे खार.
बरोबर.
हळद टाकूया.
धने पावडर आहे ती.
अरे सॉरी सॉरी धना पावडर. बघा ओळख पण नाही ब्रँड कसं आहे. ए हळद दे.
हळद आणि या घ्या.
बघा कॅमेरामॅन किती हुशार आहे. चेक कर तू कॅमेरामॅनला ओळखते का नाही.
हळद आणि काय घेऊ?
तो मटन मसाला आहे.
हळद दे.
मसाला आहे, हळद आहे ना,
मटन मसाला थोडासा टाकू.
तो चिकन मसाला.
ही ग्रेव्ही तुम्हाला तुमच्या नाही.
कसं आहे माहिती आहे, चिकनला पण फ्लेवर आला पाहिजे मटणाचा.
ना हे बघ एवढंच आहे इथं काय.
जास्त नको, थोडाच टाकू.
इथं नाही, लाल लाल मसाला इकडे आला.
ए माय हळद दे.
हा काय
हळद नाही.
अरे अरे बघ.
ए गुडे का हळद दे.
हा देतो.
हा तेव्हा दोन पॅकेट टाकले तिथे.
आणि हा मटन मसाला आहे हा बघा, हा घ्या.
आणि मस्त की आपला स्पेशल मसाला बोलला म्हणजे तंदुरी मसाला.
हा मटन मसाला आहे.
आपण घाई गडबडीने दही आणायला विसरलो, जाऊ दे चला काय नाही,
हे ही पेस्ट तिकडे घ्यायची.
ह्याला पेस्ट असेल ती काय माहिती बघ कशाला येते मला.
ॲडजस्ट करू. जरा हळद टाकू.
ही पेस्ट गेली ही पेस्ट काय आहे?
फोड फोड माया फोड.
याला काय
हां हळद टाकले मस्त की. आणि
तेल तुम्हाला लागला ना परत?
खरी गेम याच्यावरच आहे. तंदुरी मसाला,
एवढाच राहिला दोन फुट आमच्या ना.
तंदुरी मसाला टाकू
एक झणझणीत खाणार आहात का नॉर्मल?
हा तिखट आहे हो तो बोललाय.
ना नो
तो बोला तिकडे मसाला.
कोणा ह्याच्याकडनं ना
मस्त मिक्स करून घेऊया आता.
आपण तिकडे खाना मासे होत ह्यांना बघा
हा वरच्या वर.
झणझणीत खाणार का?
नाही, त्यांना विचारा बाबा, आपल्याला धंदे पण जमल.
हा
चालेल ना?
मीडियम करा मीडियम, जरासा झणझणीत पण आणि आपण उद्या गणपती आहेत, नाचाचा आहे बाबा आगमनाला.
मीडियम करा, मीडियम करा.
कडक एकदम मिक्स केलाय. आणि इकडे गाण्या भाई आमचा तेल टाकतोय, दाखव.
चला मस्त मिश्रण झालेलं आहे रेडी आपला. आता कौल तापायची वाट बघूया. माया काय बोलशील आजच्या दिवसाबद्दल?
मला पाणी
आजची पार्टीचा दिवस हा एक नंबर आहे.
आणि जागा
ना जागा पण एक नंबर आहे.
काय पाणी घेऊ
आपल्याला जागा आवडली. आता प्रत्येक पार्टी इथंच करायची आम्हाला.
मागची पण मस्त होती जागा, पण बोलू त्याच जागेवर नको, लोकेशन जरा चेंज करूया यावेळेला.
मागची पार्टी पण जागा मस्त होती. चेंज करू, तो तो लोकेशन बघून लोक पण कंटाळतात.
हा बरोबर आहे. तर चला आता कौल तापस तर वाट बघू. तर बघितला तर तेल मस्त की तापलेलं आणि बघा कौल पण मस्त तापलाय. चला आता लेग पीस टाकूया याच्यावर.
पाटील नंतर खायची आहे,
चला आता आपला
हा हा नंतर
पाटील नंतर खायची आहे.
चला दनादन दनादन पीस टाकूया आता.
बटाटे कांदा जरा शिजतात ना ते.
बाबा पाटील नको ना.
नको पाहता जरा पाणी सोड बघा मटणाला.
आणि मित्रांनो एक जरा प्रॉब्लेम झालाय, चिमटा आणायला विसरलोय.
भाऊ तुमचा पण हे करा आणि आपला एक पत्ता
पेटा टाकते,
मीठ मीठ
माझा बॅग
नाही मी आता जाणार आणि सुरू आला ना
नंतर नंतर मी
पेटा खाऊ खुश बन जाओ.
आणा जरा पाणी ठेवा.
हा बाजूला ठेवून दे, नाही तर गाण्या बेण्या भाई आला तर द्यायचा चुकून पाय.
आता आता साधा दिसलं ना पण आणायला आयला
काय तर बरं मी हा आणला तर तवा एक आणला.
खाली
तरी घरी आमच्या इथं तरी पण यांना आठवण नाही.
तर जरा वाट बघूया दोन मिनिटं आणि मग मस्त आपले हे पीस उलटूया.
अरे भात शिजवून म्हणून गेलो तर भात भात राहिला ना, भात घेऊन आलो वाटण भात तिथंच
वाद झाला का नाही काय, वाद झालाय का नाही काय माहिती.
चिमटा ना जरा प्रॉब्लेम होईल.
नाही दादा, तीन चिकन मारले.
हा
मला बोलले असते ना तर मी आमच्या घरी भात शिजवला गेला असता.
माझं नाही, माझं म्हणणं
तर मित्रांनो आपण जे ट्रॅप लावलेत बघू शकता, इथे मच्छी आलेली आहे, पण काय आलेलं आहे बॉटल आहेत नाही आपल्या, पाण्याच्या वाट्याने हलतात, त्याच्यामुळे मच्छी काय त्याच्यात जात नाही. ठीक आहे चला जाऊ दे, आपण बॉटल तर लावू इथे आणि आपण पार्टीचा आनंद घेत राहू. मच्छी काय आपण नेहमी पकडतो. एक आलो होतो पार्टीला म्हणून एक नवीनच प्रयोग करू बोलू. तर जाऊ दे चला, भेटल ती काय भेटल, नाही तर नाही तर जाऊ दे. चला तिकडे कौल फ्राय बघू, नाही तर त्याचा वाटोला लागायचा. चला मस्त आहे की लोकेशन बघू शकता. तर बघितलं तर हा धरणाचा पाणी आहे, हा इतका वेस्ट पाणी जातो. हा जर आपल्याला पियाला भेटला तरी चांगली गोष्ट आहे. इथे सात दिवसात पाणी येणार आहे अशी बोंब आहे. सात दिवसात जर पाणी आलं तर आंघोळ करू काय नको आम्ही, अशी आमची अवस्था होईल. तर येऊ दे, हा सोडला पाणी तरी बस झाला. चला जाऊया पार्टीचा आनंद घ्यायला.
नाही काय आहे.
हो आणते पण
इकडं मटणाची तयारी चालू आहे, अजून पाणी टाकायचं बाकी आहे. माया कशाला गायांना हुसकवतस.
माझा कुत्रा आला हाड बोलते म्हणून.
आली वाटलं बाकी काय नाही.
या साईडला मस्त आपला कौल फ्राय रे रेडी होतंय.
आम्ही काय नाही मावतो.
ते झालं ना.
भरपूर दिवसातून ब्लॉग करते, जरा बोलायला पण गुताला होते.
थोडा पाणी
आणि बहुतेक पार्ट्या जाम होत्या इथं, बाटल्या दिसतात नाही, बऱ्याच पार्ट्या होत्या.
हे याला पलटी बिलटी मारायचं काय?
तू पलटी मारताना तो कौल फ्राय पलटी मारशील पाण्यात.
हो भाऊ, त्यात तेल टाकायचं आहे नाही ना? राधा राधा
आग बघ कसली भडकले कडक.
वरणा खाल्ला जा झालाय तर धावल्यावर भारी झोपल्या.
इकडं आमचा माया भाई बोलते कधी होते आणि कधी खाते. रेडीच आहे. बघितलं तर या साईडला आपला कौल फ्राय रेडी झालेला आहे. हा इकड पेटा पेटा
ना एवढं तेल बा आता किती
तेल तिथं खाली आहे ना,
कसं जरा हाताने हा
हाताने भाजवशील का ठेवशील मंदर. चल
पुढे
चिमटा नाही आणला तर जरा प्रॉब्लेम झालाय. तर चला पटापट काढून घेते.
मारते रे इकडून ना.
तर मस्त बटाटे टाकलेत मटणामध्ये. मटण पण आपला बोलला तर पन्नास टक्के शिजलेलं आहे. गुडेकर किती टाइम लागला अजून? पंधरा वीस मिनिटांनी मटण सुद्धा रेडी होईल. आणि आज का आपण ब्लॉगमध्ये मटणाची रेसिपी दाखवली नाही. कौल फ्राय आणि बघता बघता दुसरा घाणा सुद्धा त्याच्यात टाकलेला आहे. हा काढ आजा, लेग पीस काढ, झालाय मस्त भयो.
पत्रला आणतोच काय झालेलं आहे ते. हा पत्रलं नाही इकडं. थांब रे, टाक नको.
कौल फ्राय मस्त रेडी झालाय. खाऊन बघते कसा झालाय.
अरे मस्त.
चला घ्या मा
हम्म, एक नंबर तिखट झालाय पण कडक. या खायला तुम्ही पण, आम्ही पण मस्त पार्टी एन्जॉय करतो. आणि या साईडला एक काका दगडा फोडतात.
Fifteen minutes later.
बघू शकता मटण मस्त आपला रेडी झालाय. मस्त कौल फ्राय खाला. आणि गुडेकर काकांच्या हातची मटण बघितलं तर मस्त ग्रेव्ही सुद्धा आहे. इकडं महेश पडवल चांगला काम करताना नेहमी तो मजाक मस्ती करतो, पण आज जेवण वाढण्याचं काम महेशकडे दिलाय.
जागाच भारी हो.
मस्त जागा म्हणजे एक नंबर लोकेशन आहे.
जागा मस्त आहे ना,
आता मस्त बसतोय जेवायला आम्ही.
कधीतरी करू आपण.
हा घर कोणाचं? आम्ही इकडून आलो.
हा बबलू ना, बबल्या.
तर मित्रांनो मस्त बसतोय जेवायला. एक मेंबर आपला गेला मस्त की. माया कसा झालाय मटण?
एक नंबर
गोडेकरांच्या आजच्या बऱ्याच दिवसातून मटण खालाय. गण्या काय बोलशील?
एक नंबर.
या मस्त की जेवायला. मस्त की जेवण घेतो आणि आपण मस्त ट्रॅप मांडल्यात बॉटल प्लॅस्टिकच्या, त्या बघायला जाऊ.
भात चांगला चांगला थोडा पातळ पाहत
तसं बरं तर आपण त्याच्यावर अजिबात लक्ष दिलं नाही, सगळा होता तो जेवणावर लक्ष दिलाय.
शिरला आला भारी पण का हो जी, शिरला आला भारी.
जेवण घेतो मस्त की मटण आहे,
म्हणजे तुला भाजी खाला.
हा
जेवण घेतो मस्त की. आणि मग जातो आपण तिकडे ट्रॅप आपले काढायला. किती मच्छी भेटले ते आपल्याला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. मच्छी काय जास्त भेटली नसेल कारण पाणी नदीचा वाहता आहे, त्याच्यामुळे बॉटल आपल्या हलतात. बघूया काय भेटले त्या. जेवण घेतो मस्त की आणि मग जाऊ आपल्या त्या प्लॅस्टिकच्या बॉटल उकवायला. तर चला गाईज, मस्त की आता मस्त पार्टी एन्जॉय केली आणि आता चालत आपण बॉटलमध्ये किती मासे भेटते ते बघायला. या साईडला आपला कॅमेरामॅन महेश आहे, बघू शकता. आपल्या बॉटल बघितल्या तर उलट्या पालट्या झाल्यात सगळ्या. माझा जरा मागव आणि आपला मोबाईल धर. तर चला गाईज बघूया आता आपल्याला किती मच्छी भेटले. आ
बापरे,
तर बघू शकता मच्छी आपल्याला भेटलेली आहे. काम एकदम सक्सेसफुल झालेलं आहे. बघितलं तर आपला प्लॅन एकदम सक्सेसफुल झालेला आहे. माया काय बोलशील?
एक नंबर आहे मच्छी.
तर दाखवतो तुम्हाला. बघा हा एक मासा पाडलाय. तर आपल्याला आहे ना मच्छी कमी भेटले, पण आपण ब्लॉग मध्ये दाखवू मच्छी काय भेटले ते.
थोडक्यात
पाणी आस्ते आस्ते सांडू, पण आपली मेहनत सक्सेस झाली. आपण भरपूर प्लॅन करून आपला हा प्लॅनिंग केला होता मच्छी पकडायचा आणि हे ट्रॅप आपण मागेच बनवून ठेवलेले. पाच सहा मासे भेटले आपल्याला याच्यात. अजून एक आहे बॉटल, ती उचलून बघतो काय भेटलंय का याच्यात. तर बघितलं तर मित्रांनो या बॉटलमध्ये एक सुद्धा मासा नाही भेटलाय. तर ही शेव आहे ती सगळी आपण टाकून देऊया, कारण आपला लक्षच नव्हता मुलात म्हणजे, कारण हे बॉटल आहेत ना पाण्याचे मुलं वाहत होत्या आणि हे मासे भेटलेत ना ते पण सोडून देऊया.
हम्म
तर गाण्या इकडे जरा इकडे
थोडं एक मिनिट, थोडंसं मस्त भेटलं.
गाण्या काय बोलशील या बॉटल फिशिंग बद्दल?
पहिल्या ह्याच्यामध्ये पहिली ट्राय आहे आमची.
चार पाच आहेत.
चार पाच मासे भेटलेले आहेत. कुठे काय इकडे आहे जरा.
माहित नाही.
भेटले असते अजून गुडेकर या
अरे भेटत रे बारकी माशी.
ये या ना, भेटले असतात.
भेटले भेटले असते अजून तर त्यात लक्ष आपण टाकलेलं नाही ना.
हा तर गुडेकर, जो आपण मगाशी प्लॅनिंग केला होता बॉटल ट्रॅपचा, तर बघितलं तर आपल्याला एक चार पाच मासे भेटलेले आहेत, बरोबर आहे.
हम्म. हो भेटलं हो
तर काय बोलतो, आपण हा प्रयोग पहिल्यांदा केला होता आणि मच्छी भेटल्याबद्दल धन्यवाद.
पहिल्यांदा. धन्यवाद.
हो ना.
तर बघा हा आपण प्लॅनिंग केला होता आणि आपल्याला
पुढच्या टायमाला आपण लवकर
ह्याच्यापेक्षा
जास्त मच्छी पकडू.
मोठी वाटली, मोठी वाटली.
आणि हे बघा म्हणजे आपल्याला आनंद झाला मच्छी भेटल्याबद्दल.
एक
हे बघा चार पाच मासे भेटले आपल्याला.
असे असे दहा पंधरा बाटल्या लावल्या, काम सक्सेसफुल.
हा तर हे काम सक्सेस होईल.
एक नंबर बघा ना,
हा तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली सांगा.
एक नंबर.
व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हो भाऊजी, या अशा दहा पंधरा बाटल्या घेऊन ये.
नेक्स्ट टाइम आपण आहे ना जाल घेऊन येऊ, आपल्या तर एक बोटी जाल आहे,
हे असं करतोय
नेक्स्ट टाइम झाल.
शंभर टक्के आपण मच्छी धरू.
का?
तर चला बाय बाय.
हे असं असतंय.